शरद पवार यांच्यासमोर राष्ट्रवादीच्या युवती प्रदेशाध्यक्ष सक्षना सलगर यांनी अजितदादांची खरडपट्टी काढली राष्ट्रवादी पक्षात अजित पवार यांच्यावर जेवढा अन्याय झाला तेवढा अन्याय आमच्यावर करा सुनील तटकरे स्वतः खासदार मुलगी मंत्री मुलगा आमदार तटकरेंचा भाऊ माजी आमदार पुतण्या आमदार असा अन्याय राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर झाला पाहिजे शरद पवार आमचे भाऊबली आहे आम्हाला आमचा भाऊबली कोणासमोर झुकू द्यायचा नाहीये महाराष्ट्राला गुजरात चालवू शकत नाही हे येणाऱ्या निवडणुकीत मोदी शांना दाखवून देऊ तुम्ही गाड्या द्या नाहीतर चॉपर द्या काही फरक पडत नाही मग माझे सहकारी मेहबूबजी म्हटले कि तिकडे गाड्या देत अरे लाख गाड्या द्याल गाड्या प्रत्येक दुकानात आणि प्रत्येक शोरूम मध्ये आहेत पण स्वाभिमानी माणूस आणि कार्यकर्ता कुठल्या दुकानात मिळत नाही तो छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात मिळतो आणि तो पवार साहेबांसोबत आहे कुणीही उठावं काही बोलावं सुप्रियाताईवरती टीका करायची अमोल कोल्हे साहेबावरती टीका करायची पण सुप्रियाताईंकला एक सुसंस्कृत वारसा आहे मी सुप्रियाताईंची तुलना आवड साहेब मुक्ताई बरोबर करेन सगळ्या महाराष्ट्राला संतांची परंपरा आहे संत तुकाराम आहेत संत ज्ञानदेव आहेत पण याच महाराष्ट्रात संत मुक्ताई सुद्धा होऊन गेली जी आपल्या दादाला नेहमीच संकटाच्या काळात मागच्या का पडद्याच्या अडकवून आपण सांगत होती आणि हीच मुक्ताई ही सुप्रियाताई आहेत कुणीतरी सांगतात तुम्ही निवडून कुणाच्या जीवावर आलात अरे त्या बोलत नाहीत निवडून कुणाच्या जीवावर आलात हाच अहंकार चांगदेवाला झाला होता जेव्हा ते मुक्ताईला भेटायला आले तेव्हा चांगदेव म्हणाले मुक्ताई कोणा ज्ञानेश्वर तेव्हा ती छोटीशी मुक्ताई भाकऱ्या थापत होती भाकऱ्या थापता थापता तिला कोणाचा ती भाकऱ्या थापणारी मुक्ताई त्या चुली सकट भिंतीवरती चांगदेवाला भेटायला गेली आणि दोन हजार चोवीस ला सांगते मी या महाराष्ट्रात नाही देश बघेल हीच मुक्ताई बारामती लोकसभा अल्म देखण ही हे मुक्ताई आहे हे रोनीताई मला तुम्हाला सांगायचं कालच्या का बायका गट चालवणाऱ्या मला बचत गट चालवणाऱ्या बायकांचा आदर आहे बर का परंतु काही लोकांनी माप ओलली राजेश भैया आमच्या हेमाताई पिंपळे कुठे आहेत तुमची कविता वाचली मी मित्रबाई लवाळी मित्रबाई लवाळी विद्याताई एक आहे त्यांचं त्याच्यामध्ये एक ऍड करायला पाहिजे होत मित्रबाई लवाळी मित्रबाई खरी शेवाळी आणि हे शेवाळ घसरून पडणार आहे स्वतः त्या घसरणार आहेत माणसाने माप स्वतःच बघितलं पाहिजे आपण किती बोलतोय काय बोलतोय कुणावर बोलतोय अरे जिथे वाढलात ज्या झाडाखाली ज्या पानाखाली वाढलात एवढं बोलावं मी बोलणार नव्हती कधी तिच्यावर टीका केली नाही फार आदरणीय व्यक्तिमित्व आहे त्यामुळे मी बोलणार नाही तिच्यावरती काय बोलायची गरज नाही ही सगळी जी टीम आहे हम तो डुबेंगे सलाम तुमकोबी साथ लेकर डुबेंगे ही तीन टीम आहे तीन तिघाडा काम बिघाडा फडणवीसजी एकनाथ शिंदेजी आणि आपले आदरणीय दादा त्या काय नाही काय नाही शूर मध्ये अमोल कोल्हे साहेब तुम्ही घाबरू नका पुण्याई गाठीशी आणि अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी हे तुम्ही तुम्ही विसरू नका आणि सांगा सगळे बांधून तयार झालेले आहेत मी माझ्याच पद्धतीने सांगणार आहे मी भटकी मुलगी आहे आपलं लपून छपून काय नसतंय सरळ समोर पिछे नाही वार करते सामनेचे वार करते मागे नाही हे लोक त्यांना म्हणतात काय म्हणतात आता कसं घरी सगळ्यांना बसवतोय ते बघा वळसे पाटील साहेब पी होम मिनिस्टर आवाड साहेब असे अन्याय आमच्यावर करा तरी ते म्हणतात की तुमच्याकडे कोण होत त्यांना सांगायचंय कोल्ले साहेब तुमच्यासाठी सांगते त्यांना सांगा आम्ही येणारच तुमच्या प्रचाराला मागच्या वेळेस पण आले होते माना की तू शहर है गली गलिका माना की तू शेर है आपली गलिका लेकिन हम भी वो खिलाडी है तुझको तेरी गली में आके ठोक देंगे आणि महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे आम्ही सगळे तुमच्या सोबत आहेत आम्ही पवार साहेबांसोबत का थांबलो अरे आमच्याकडे कारखाना नाही आमच्याकडे संस्था नाही आमच्याकडे अंगणवाडी नाही पण आमच्याकडे स्वाभिमान आहे जयंत पाटील साहेब स्वाभिमान आहे कष्टाची भाकरी खाऊन पक्षाचं काम करतोय कारण पवार साहेबांचा का महायोद्धा खरा बाहुबली आम्हाला कोणासमोर झुकू द्यायचं नाहीये या वयात ते लढतात ही तुमच्या माझ्यासाठी प्रेरणा आहे आधी सगळे कार्यकर्ते आलेले आहेत गाड्या द्या नाही तर द्या काही फरक पडत नाही परंतु पवार साहेबांना मारणारा कार्यकर्ता या मातीत रुजलेला आहे आणि म्हणून त्यांच्या सोबत आपण खांद्याला खांद्या लावून काम केलं पाहिजे तिकडचे प्रदेशाध्यक्ष आता तर ते प्रचंड बदललेली आहेत मला तर ओळखायलाच आले नाही बहुतेक त्यांनी सैराटचा परशा पाहिलाय काय की फुल फार्मात आहेत काय करतायत काय नाही देवदानी ते म्हणतात दोन हजार चौदाला पवार साहेबांनी तेव्हापासूनच हुकुमशाही सुरू केली अरे मुलगी तुमची कॅबिनेट मिनिस्टर तुमचा मुलगा आमदार तुमचे भाऊ माजी आमदार तुम्ही खासदार आणि हुकुमशाही साहेबांची पुतणे आपण पुतणे आपण अरे आम्ही म्हणलं पाहिजे हे आमच्या सारख्या गरीब लेकरांनी स्वतःचं घरचं कष्टाचं करून काम करणारे आपण कार्य करते इथं आदरणीय दराडे काकू आलेले कॅन्सर झाला होता तरी पण आला मी त्यांना विचारलं कालच तुम्ही का आलात सक्षणा मला पवार साहेबांनी आमदार केलं मला प्रांत अध्यक्ष केलं माझा राजकीय वारसा नसताना हे काम आहे तुम्ही कसं विसरता हु? मला एकच सांगायचंय आणि मी सीना तानके सांगते तुम्हाला दोन हजार चोवीस ची लढाई सगळ्यांनी मिळून लढायचे आणि माझं पुन्हा मत आहे या महाराष्ट्राला गुजरात चालवू शकत नाही ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे शाहू फुले आंबेडकर सावित्री अहिल्यादेव होळकरांची भूमी आहे आणि तुम्ही सगळे कार्य करते मला एकच म्हणायचं अजून एक उर्दू शाहर सुप्रिया ताई तुम्ही काय बोलत नाही तर मला रागवता चोप बोलायचं नाही सक्षणा काय शांत राहायचं काम केलं पाहिजे पण ताई म्हातारी मेल्याचं दुःख काळ सोकावतो बरोबर आहे का नाही सांगा फौजे मॅडम गलत मुझे बताय मेरा कान पकडी विद्या ताई तुम्ही तर आहात परंतु तुमचा खानदानी राजकारणाचा मला अभिमान आहे राहत इंदुरी साहेब म्हणतात सिर्फ खंजरही नाही सिर्फ ही नाही आखो मे पाणी अरे सिर्फ खंजर ही नहीं आंखों में पानी चाहिए ए खुदा दुश्मन भी मेरा खानदानी चाहिए खानदानी चाहिए जास्त वेळ घेणार नाही परंतु मी एकच म्हणेन ती मशाल तुमच्या मनामध्ये घेऊन चला मला भीती वाटत नाही समोर कोण आहे त्यांच्या गाड्या आहेत घोडे आहेत माझ्याकडे स्वाभिमान आहे मी छत्रपती शिवरायांची हिरकणी आहे मी स्वतःला म्हणते इथं बसलेल्या महिला आहे मी म्हणते स्वतःला काही घाबरण्याची गरज नाही आपण लढू कारण आपण स्वाभिमान माणसं आहेत आणि मला खात्री आहे हा महाराष्ट्र कुणा गुजराती चालू शकत नाही हमारा टायगर अभी जिंदा है और वो टायगर का नाम द ओनली शरद पवार महाराष्ट्राचा आवाज अरे कोण आला रे कोण आला अरे कोण आला रे कोण आला एवढंच मी म्हणेन तुम्ही सगळेजण तिची तीन तिघाडी सरकार आहे एका बंद्याने मागेच म्हणलं होतं की एरा खतम होने वाला आहे हॅलो पक्ष कुणाकडे जाईल मला माहित नाही मागाशी ते जाधव सर म्हणले चिन्ह कुणाकडे जाईल मला ते माहित नाही मला अमिताभचा डायलॉग आठवतो जहा पवार साहेब खडे होते है, वही से कोणताही काका असू द्या वारस निवडताना रक्ताचा निवडतो मुंडे साहेब बाळासाहेब जयदत्त क्षीरसागर अजून अनेक उदाहरणं आहेत त्यामुळे पवार साहेब यांच्यापेक्षा काही वेगळे नाहीत महाराष्ट्रातून गुजरातला गेलेले प्रकल्प टाटा एअरबस फॉक्सकॉन डायमंड मार्केट गिफ्ट सिटी एसीसी आणि अंबुजा सिमेंटचे मुख्यालय ब्लक ड्रग पार्क प्रकल्प टेस्ला प्रकल्प पानबुडी प्रकल्प महानंदा दूध व्यवसाय मोदी शाला केंद्रातून हटवा आपला महाराष्ट्र वाचवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद